आजचा दिनविशेष सांगणार आहे युवराज घडसे. आजचा दिनविशेष ऐकून घ्या. संत सावा माळी यांचा स्मृती दिन. आजचा दिनविशेष परत एकदा ऐकून घ्या. संत सावा माली यांचा, सावता माली यांचा स्मृती दिन. आजची दैनिक वार्ता सांगणार आहे वाघमारे ओंकार.
आजची दैनिक वार्ता ऐकून घ्या. बीड जिल्ह्यामध्ये पाऊस येण्याची खात्री. आजची दैनिक वार्ता परत एकदा ऐकून घ्या. बीड जिल्ह्यामध्ये पाऊस येण्याची खात्री.
आजचे सामान्य ज्ञानाचे प्रश्न विचारणार आहे गौरव उगासे.
आजचे सामान्यांचे प्रश्न ऐकून घ्या व उत्तर द्या. मुलांसाठी प्रश्न आहे की महाराष्ट्राची सर्वात मोठी शहर कोणता?
महाराष्ट्रातील सर्वात मोठे शहर कोणते?
ह्याचे उत्तर बरोबर आहे, ह्याच्यासाठी तीन टाळ्या वाजवा. मुलींसाठी प्रश्न आहे, वैतरण धरण कोठे आहे? प्रश्न डबल एकदा ऐकून घ्या. वैतरण धरण कोठे आहे?
वैतरण धरण कुठे आहे?
उत्तर आहे पालघर.
यानंतर आम्ही आपल्यासमोर ज्ञानोबा माऊली तुकाराम या गजरात वारीचा आनंद असा मनोहर सोहळा सादर करीत आहोत.
वाजवा, टाळ्या वाजवा.
वारी म्हणजे वारकरी विठ्ठलाच्या भेटीसाठी पंढरपूरला पायी चालत जातात. जो वारकऱ्यांचा समूह मिळून वारीला जातो त्याला दिंडी या नावाने ओळखले जाते. संत तुकाराम महाराज म्हणतात, पंढरीची वारी आहे माझ्या घरी आणि न करी तीर्थव्रत. वारीमध्ये लोक पंढरपूरपर्यंत चालत जात असतात. विठ्ठलाची भक्तिगीते, नृत्य आणि टाळ नाद यासारख्या गोष्टी केल्या जातात. वैराग्य, प्रेम आणि समतेचा संदेश देणारी वारी हा एक आनंद सोहळा आहे. संतांनी म्हटले आहे, जाईन गे माहेर तया पंढरपुरा, भेटेन माहेरा आपुल्या. वारकरी संप्रदायात वारीला अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. वारी ही एक स्थापना आहे, संकल्पना आहे, आनंदाचा सोहळा आहे. धन्यवाद.
तुम्ही हॉलमध्ये जा ना तुम्ही.
चालेल.